खासदार प्रणितदा शिंदे यांनी दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या डी पी डी सीच्या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातील समस्यांचे निवारण होण्याकरिता अधिकाऱ्यांना सूचना दिल्या यामध्ये खासदार प्रणितीताई शिंदे यांनी ग्रामीण भागातील उजनीच्या पाण्याचे योग्य नियोजन होत नसल्यामुळे अनेक गावांना कॅनलचे पाणी शेतीसाठी व जनावरांसाठी मिळालेले नाही यामुळे मोहोळ तालुक्यातील वडवट्या जामगाव येथील नागरिक उपोषणाकरिता बसलेले आहेत कॅनलमधून तात्काळ व भागास पाणी द्यावे मंगळवेढा तालुक्यातील गावांकरिता मावसाळ योजनेचे पाणी उचलण्याकरिता लावलेला पंप खराब असल्यामुळे ते दुरुस्ती अथवा नवीन बसवण्यात यावे पीक विमासाठी नियुक्त असलेल्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्याची फसवणूक केली जात आहे शेतकऱ्यांना पंचनामाची प्रत दिली जात नाही बहात्तर तासाच्या आत पंचनामे केले जात नाहीत पंचनामाकरिता येणाऱ्या कंपनीच्या प्रतिनिधींकडून शेतकऱ्यांकडे पैशाची मागणी केली जाते जिल्हाधिकारी यांनी इन्शुरन्स कंपनीकडे वारंवार शेतकरीच्या पंचनाम्याची कॉफी मागितली तरी त्या उपलब्ध करून दिल्या जात नाहीत त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी खासदार प्रणितदाई शिंदे यांनी यावेळी केली व तसेच ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने पीक विमाचे उर्वरित शंभर कोटी शेतकऱ्यांच्या खात्या खात्यावर तात्काळ जमा करावे अशी सूचना केली लाभार्थ्याचे शासकीय घरकुल मंजूर असून जागे अभावी नागरिकांना योजनेचा लाभ घेता येत नाही याशिवाय नागरिकांना गायढाण जमिनीचे गावठाण जमिनीमध्ये रूपांतर करून घरकुल योजनेचा लाभ मिळण्याकरिता परवानगी देण्यात यावी किंवा आहे त्या जागेवर बांधकाम करण्याकरिता परवानगी मिळावी गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून राहत असलेल्या जागेचे अतिक्रमण आहे म्हणून पाडण्याचे आदेश कोर्टाच्या वतीने देण्यात आले आहे सदर आदेश स्थगित होण्याकरिता महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुप्रीम कोर्टात उरू पुनर्विचार याचिका दाखल करावी मंगळवेढा तालुक्यातील शिरसी गोणेवाडी व दुष्काळी चोवीस दुष्काळ गावांना पाणी पुरवठा करण्याकरिता टँकरची व्यवस्था करण्यात यावी खरीप हंगामातील पेरणीकरिता शेतकऱ्यांना शासनमान्य कंपनीकडून उत्कृष्ट दर्जाचे व शेतीकरिता योग्य असणाऱ्या बी बियाण्यांचा पुरवठा करण्यात यावा खरीप हंगामातील पेरणीकरिता शेतकऱ्यांना कंपनीकडून उत्कृष्ट दर्जाचे व शेतीकरिता योग्य असणाऱ्या खतांचा पुरवठा करण्यात यावा बोगस खत किंवा बोगस बी बियाणे शेतकऱ्यांना देऊन काही कंपन्या त्यांची फसवणूक करू शकतात त्यावर प्रशासनाची करडी नजर असावी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आर डी एस एस योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या नवीन उपकेंद्र सबस्टेशन कामे तात्काळ पूर्ण करावे या करण्यात यावेत सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक गावातील विद्युत डिपीची दू अवस्था असून त्याचे फ्यूज वायरिंग बॉक्स याचे मेंटेनन्स वेळेवर होत नाही यामुळे शेतकऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण होत आहे ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यांवर भगीरथ चोवीस तास सिंगल फेज लाईटची सोय करण्यात यावी शेतकऱ्यांना एम एस ई व्हीचे नवीन कनेक्शन शेतीसाठी देणे बंद आहेत सोलापूर कंपनी श... सोलार कंपनी शेतकऱ्यांकडून पैसे भरून घेत आहे परंतु सहा ते सात महिने शेतकऱ्यांना सोलार मिळत आहे नाही सोलारवर सिस्टीमवर दोन सोलार सिस्टीमवर दोनशे मीटर खालील बोरवेल मोठार सुरू होऊ शकत नाही नवीन केंद्र मंजूर आहे त्यामध्ये किती रोहित्र बसवण्यात आले किंवा किती बसवणे बाकी आहे यापैकी उर्वरित रोहित्र तात्काळ बसवण्यात यावे आर डी एस एस योजना तयार करताना गावलगतच्या वाड्या वस्त्यांवर समावेश करण्यात आला नाही त्यामुळे वाड्या वस्त्यांवर चोवीस तास सिंगल फेज वीज मिळत आहे सदर गावातील वाड्यावस्थ्यांचा समावेश करून तेथील काम करावे अधानी स्मार्ट मीटरमुळे लोकांची लूट होत आहे जॉक्शन कंपनी योग्यरित्या काम करत नाही त्यांना सप्तसूचना करून कामे वेळेत करण्याचे नियोजन करावे